लोकसभा निवडणुकीत शरद पवार गटामधून सुप्रिया सुळे यांच्या प्रचारार्थ रोहित पवार यांनी सांगितले की कुणाच्याही धमकीला बळी पडू नका, तुतारीला एक लाखांच्या लीडने निवडून द्या.
प्रॉब्लेम काय, आपला हाताला काम नाही, पोटाला अन्न नाही, शेतकऱ्याला भाव मिळत नाही. इथं महिला बसल्या, दोन हजार चौदाच्या आधी काय चार पैसे तरी आपले बचत व्हायचे. पेट्रोल स्वस्त होतं, डिझेल स्वस्त होतं, गॅस स्वस्त होतं, सामग्री स्वस्तात मिळायची. घर बांधत असताना सुद्धा दहा बाय दहाची खोली आपल्याला पाच सहा लाखात बसायची. आज दहा बाय दहाची खोली बांधायला लागलं तरी सतरा अठरा लाख रुपये लागतात. स्टील महाग झाले, सिमेंट महाग झाले, काय अशी गोष्ट जी महाग झालेली आहे, सगळ्या गोष्टी या महाग झालेल्या आहेत. अहो आता यंदा दुर्दैवाने या भाजपच्या काळामध्ये गद्दारी सुद्धा महाग झाली. कशी महाग झाली? पैसे दिल्याशिवाय कोणी गद्दारीच करत नाही. माझ्या आज मी आल्याशिवाय गद्दारी करत. ही अशी आजची परिस्थिती आहे. तर मग अशा परिस्थितीमध्ये मोठ्या लोकांचं बरं चाललंय, सामान्य लोकांचं बरं चाललं नाही. अहो आमच्याबद्दल तुम्ही विचारा, मला सुद्धा संधी होती ना सत्तेत जायची, मला पद मिळालं असतं की नसतं? मग आज पद मिळत असताना, मंत्रीपद मिळत असताना मी सत्तेत नाही गेलो. माझ्या कंपनीवर कारवाई होणार आहे मला माहित होतं. मी सत्तेत गेलो असतो तर कारवाई झाल्या असत्या का? नसत्या झाल्या. आणि मग त्याला माहित होतं की कारवाई होणार, पद सोडलं, कारवाई होणार हे माहिती असताना सुद्धा आज कशासाठी लढतोय? तर विचारासाठी लढतोय. विचार का महत्वाचे? तर विचाराशिवाय लढायचं कशासाठी? आज इकडे उद्या तिकडे. आणि ही गोष्ट जेव्हा मोदी साहेबांना कळाली, मोदी साहेबांनी त्यानंतरचं पहिलं भाषण राजस्थानला हिंदू मुस्लिमवर केलं, त्यानंतर तुम्ही कोल्हापूरला हिंदू मुस्लिमवर केलं. आणि मग त्यांचं झालंय असं त्यांना कळेल आता काय करायचं. म्हणून काय, त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज, तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, अण्णाभाऊ साठे हे सर्व महापुरुष जे होऊन गेले त्यांनी सुद्धा पुरोगामी विचार मनामध्ये ठेवला. पुरोगामी म्हणजे ज्याच्यामध्ये सामान्य लोकांची प्रगती होते, आर्थिक प्रगती असेल, विचारांची प्रगती असेल, तर त्याला आपण पुरोगामी विचार म्हणतो. आणि प्रतिगामी विचार जो आहे तो फक्त भेदभावावर राजकारण करतो. पोळी भाजवणारा विचार म्हणजे प्रतिगामी, म्हणजे आपला भाजपचा विचार. आता पुरोगामी विचार कोण जपतोय? तर पवार साहेबांनी जपला. आजपर्यंत तुम्ही अजितदादांना लीड पुरोगामी विचारामुळे दिली, आजपर्यंत सुप्रियाताईंना लीड तुम्ही पुरोगामी विचारामुळे दिली, आजपर्यंत साहेबांना लीड तुम्ही पुरोगामी विचाराला दिली. म्हणजे अख्ख्या भारताला माहिती या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये लोकांच्या मनामध्ये, ध्यानामध्ये, रक्तामध्ये हे संतांचे विचार, थोर व्यक्तींचे विचार आणि पुरोगामी विचार हा भरून आहे. आता गेल्या दोन हजार एकोणीसला तुम्ही सुप्रियाताईंना लीड एक लाख वीस हजाराची कोणाच्या विरोधात दिली?
भाजपच्या अजितदादांना लीड कुठल्या पक्षाच्या विरोधात दिली? एक लाख सत्तर हजाराची. बरं, आता आपण कुठल्या विचाराच्या विरोधात लढतोय? आजपर्यंत तुम्ही कुठल्या विचाराच्या विरोधात लढलाय? बरं, आता या देशामध्ये जे वातावरण आहे, तुम्ही मोदी साहेबांचं भाषण बघा, बदलत गेले. सुरुवातीला यंदा ते विकासावर बोलले, नोकरीवर बोलले.